आपण पाहिलं तर तऱ्या तालुक्यामध्ये एक आठ दिवस दहा दिवसांनी इनकमिंग चालू आहे आज एक मोठा पक्षप्रवेश रवी भाऊ त्यांचे सर्व परिवार मुलगा नगरसेवक आहे माजी नगराध्यक्ष आमच्या रेश्मादायी दे, त्यांच्या सौभाग्य होती त्यानंतर आमचे आदिवासी भगिनी आहे नगरसेविका आणि असंख्य कार्यकर्ते आज आदिवासी बांधव असतील मुस्लम बांधव असेल राठाडवाले असतील या सगळ्यांनी आज जाहीर पक्ष प्रवेश आज या हॉलमध्ये केला आपल्याला माहिती आहे की आमचे जिल्हाप्रमुख युवासेनेचे जिल्हाप्रमुख माजी जिल्हाप्रमुख अनिल नवगणे हे सगळेच मंडळी आज जर आपण पाहिलंच ह्या पक्षप्रवेशाला मुंडे यांच्या भाऊंच्या घराण्यामधले आज जर आपण पाहिलं तर हा मोठा पक्षप्रवेश मानला जातो आणि मी त्यांचं स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या मागणी काय फक्त विकास काम वैयक्तिक कोणाचीच काय मागणी नाही आहे फक्त या शहराचा आणि तालुक्यामधील गावांचा विकास व्हावा या एकाच मागणीच्या खात्र ही सर्व मंडळी आलेली आहेत मी त्यांचं स्वागत करतो आपण आता स्वगृह परतलेला आज एकंदरीत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेला होता भारतीय जनता पार्टीकडून आपल्या ज्या अपेक्षा होत्या जे आपली कामं होती पूर्ण झाले नाहीत तीन वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तीन वर्षापासून आज सगळ्यात नगरसेवक दोन दिले इथे एकही नगरसेवक नव्हता बी जे पण दोन नगरसेवक दोन नगरशोक दिल्यानंतर तिथली जी वसुली होती ती मी पलटी करून टाकली चांगली बांधणी करायला सुरुवात केली पण लोक माझ्याकडे येतात लोकांना भारतीय जनता पक्ष सगळं वाईट नाही मी बोललो परंतु तिथे जे काम करण्याची पद्धत आहे त्या शिवर्धन मतदारसंघामध्ये मुळीच लक्ष देत नाही ज जिल्हाप्रमुख असो इथले कोण चिटणीस असो कोणी असो त्यांनी सरळ सरळ मला भेट झाल्यानंतर बोलले की जर तुम्हाला जे करायचं तर दोन हजार एकोणदीस परत काही बोलायचं नाही गप्प बसायचं पण आमच्या लक्षात आलं की इथे जे आमदार ना खासदार हे आमच्या कामांकडे लक्ष देत नाही विकास कामासाठी लोकांची गाराणी येतात त्यांना कुठल्या प्रकारे आम्ही त्यांना उत्तर द्यायचं त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला संपूर्ण गावाचे संपूर्ण मुलांची संपूर्ण आदिवासी वाड्यांचा सगळी सल्ला घेतला आपण करायचं काय लोकं म्हणतात जर विकास नाही तर मग ह्या पक्षाला पुजायचं काही त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या पक्षात चला तर मी मला इकडे तिकडे न जाता स्वग्रही जाऊया आणि आपला शिवसेना पत्कर आणि म्हणून मी आज प्रवेश केला